नमस्कार, मी Dnyaneshwari, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आज आपण बघणार आहोत भरपूर अशा किचन टिप्स, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आणि काही क्लिनिंगच्या सुद्धा टिप्स बघणार आहोत. या सगळ्या टिप्स बघत असताना तुम्हाला यामधून काहीतरी useful tips नक्कीच वाटतील अशा आहेत, त्यामुळे व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पहिली टिप आहे ती आपण बघूया. तुरटी घ्यायची आणि तुरटी आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अशी टाकायची आहे. मोठा खडा होता तो मी असा पकडीने छान फोडून घेतला आणि त्यानंतर छोटे छोटे खडे होते ते मिक्सरच्या भांड्यामध्ये असे काढलेले आहे. त्याची पावडर मी मिक्सरला बनवून घेतलेली आहे आणि तयार झालेली आहे. या पावडरचं आपण एक छान असं मिश्रण तयार केलं आहे. एका भरणीमध्ये भरून आपल्याला हे ठेवायचं आहे. महिनाभरासाठी साधारण आपल्याला वाटीभर पावडर किंवा मग 1-2 वाट्या पावडर आपल्याला तयार करून ठेवायची आहे. म्हणजे आपल्याला महिनाभरामध्ये आपल्याला ती पावडर हवी तेवढी वापरता येते आणि वारंवार करावी लागत नाही. तर एखाद्या भरणीमध्ये, एखाद्या डब्यामध्ये अशी भरून ठेवली तर ती इझिली आपल्याला घेता येते हवी तेव्हा. आणि प्रत्येक वेळी जर आपण तुरटीचं जी पावडर आहे ती बनवायचं म्हटलं तर त्यामध्ये भरपूर वेळ जातो आणि पुन्हा पुन्हा आपल्याला ती छोटंसं काम असतं पण ते करत बसावं लागतं. त्यामुळे मनी सेविंगसुद्धा यामध्ये भरपूर होणार आहे आपलं या तुरटीच्या पावडरमुळे. तर याचं काय करायचं आहे ते बघूया. चमचाभर पावडर घ्यायची आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. जर तुम्ही हे आठवड्यातून एक वेळेस केलं तर तुमच्या त्वचेवरती कुठलाही त्वचारोग कधीच होणार नाही, खाज वगैरे त्वचेवरती येत नाही आणि चांगल्या पद्धतीने त्वचेची क्लिनिंग होते. म्हणजे जिथे काळपटपणा असेल किंवा हातापायावरती जर तुम्हाला खाज वगैरे असेल तर तीसुद्धा पूर्ण नाहीशी होते. बऱ्याचदा पायांना, तळपायांना खाज सुटलेली असते. हिवाळ्याचे दिवस आहेत तर हिवाळ्याच्या दिवसामध्ये थंडीमध्ये टाचा वगैरे पण भरपूर दुखतात. तर या पाण्यामध्ये तुम्ही गरम पाण्यामध्ये तुरटी टाकायची आहे, तुरटीची पावडर, आणि हे पाणी आंघोळीसाठी वापरायचं आहे. हे आंघोळीचं पाणी आहे जे मी असं पातेल्यात गरम करायला ठेवलेलं आहे. तर तुम्ही हा उपाय आठवड्यातून एक वेळेस करा, नक्कीच तुम्हाला तळपाय खाजत असतील तुमचे किंवा भेगा असतील पायाला पडलेल्या किंवा मग हातांना सुद्धा तोच त्रास असेल किंवा मग कुठलाही स्किन प्रॉब्लेम असेल तर सगळे स्किन प्रॉब्लेम दूर करण्यासाठी चमचाभर तुरटीची पावडर कामी येऊ शकते. आवडला असेल उपाय तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरी तुरटीची पावडर नक्की बनवून ठेवा आणि आठवड्यातून एक वेळेस आंघोळीच्या पाण्यामध्ये मिसळून नंतर तुम्ही त्या पाण्याने आंघोळ करा, नक्कीच अप्रतिम असे रिझल्ट तुम्हाला मिळतील. पुढची टीप आहे ती सुद्धा खूप जास्त युजफुल आहे. तुरटीची पावडरच आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायची आहे जी मी आत्ताच बनवलेली आहे ती, आणि त्यामध्ये आपल्याला गुलाब जल टाकायचं आहे, म्हणजे गुलाबाचं पाणी जे आपण स्किनसाठी वापरतो तेच. तर साधं पाणी टाकलं तरीसुद्धा चालणार आहे, त्यामुळे तुम्ही कोणतंही वापरा, गुलाबजल वापरा किंवा साधं पाणी वापरा. जे पाणी फिल्टरचं असेल, स्वच्छ असेल ते पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. जर गुलाबजल तुम्हाला नसेल उपलब्ध तुमच्याकडे लगेच तर आता तुम्ही काय करायचं की हे तयार केलेलं मिश्रण एक चमचाभरच मी गुलाबजल यामध्ये टाकले आणि तयार मिश्रण जे आहे ते लगेचच आपल्याला असं हातावरती चोळून घ्यायचे. मी हातावरती तुम्हाला दाखवते हा डेमो, पण तुम्ही स्किनच्या म्हणजे चेहऱ्यावरती पण करू शकता. जर तुमच्या चेहऱ्यावरती वांग वगैरे असेल ते पूर्णपणे घालवायचं असेल तर मग तुमच्या चेहऱ्यावरचं वांगसुद्धा याने जाऊ शकतं. स्क्रब व्यवस्थित असं होतं आपल्या चेहऱ्याला याने, कारण याच्यावरचे बारीक जे कण असतात त्रुटीचे ते पटकन विरघळलेले नसतातच, कारण ते बारीक असे रांगोळीसारखे असतात. तर त्यामुळे रक्ताभिसरण चांगलं होतं स्किनमध्ये, हातामध्ये सुद्धा रक्ताभिसरण व्यवस्थित होण्यासाठी तुम्ही या छोट्याशा टिपचा वापर करून तुमच्या स्किनला अगदी ग्लोईंग बनवू शकता आणि स्वच्छ करू शकता. जर तुमच्या चेहऱ्यावरचं वांग पूर्णपणे गेलं नसेल तर हा उपाय तुम्ही दररोज करा. 8 ते 15 दिवसामध्ये ते वांगसुद्धा नाहीसं झालेलं तुम्हाला दिसेल. स्किनवरती थोडासा त्याने मसाज करून नंतर ते स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे चेहरा. नंतर हा उपाय तुम्हाला आवडला असेल तर नक्की करून बघा. व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय ते मात्र मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मलाही कळतं की माझा व्हिडिओ कुठल्या गावात किंवा कुठल्या शहरात पोहोचलेला आहे ते. इथे मिरच्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत आणि जसं आपण मिरच्या चिरतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, कांदा चिरायचा आहे. कांदा कसं चिरायचं ते सांगते मी तुम्हाला. एक सोपी अशी टेक्निक मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. मिरची चिरत असताना सुद्धा मिरची जी आहे ती अशी सटकली जाते हातामधून, त्यामुळे अगदी व्यवस्थित अशी मी हातात पकडलेली आहे, जेणेकरून मिरची इकडे तिकडे उडून जाणार नाहीये. तर बघू शकता मिरचीमध्ये भरपूर बिया आहेत. या बिया जर तुम्ही काढून घेतल्या तर मिरचीचा तिखटपणा कमी होतो. बऱ्याचदा तिखट आपल्याला पाहिजे नसतं आणि मिरच्या तर खूप तिखट असतात, त्यामुळे पदार्थ आपले तिखट होऊ शकतात. लहान मुलांच्या खिचडीमध्ये म्हणा किंवा कशामध्ये मिरची टाकत असाल तर या मिरचीच्या बिया नक्कीच काढून घ्या, म्हणजे तिखटपणा मिरचीचा पूर्णपणे कमी होतो.
तर इथे मी मिरच्या चिरून ठेवलेल्या आहेत. तर कांदा चिरण्याची एक सोपी टेक्निक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर ती तुम्हाला नक्कीच आवडेल.
नवीनच असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं की समोर घंटीचं आयकॉन आहे त्यावर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हालाच मिळेल आणि माझे सगळे व्हिडिओ तुम्ही इझिली बघू शकाल.
तर हा जो कांदा आहे तर त्याला मी दोन्ही बाजूंनी असं व्यवस्थित कट करून घेतलेले आणि नंतर असं सेंटरला चिरून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा आपल्याला दोन भागामध्ये केला की इझिली कट करता येतो, त्यामुळे असा चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर चॉपिंग बोर्डवरती पालथा कांदा ठेवायचा, एकावरती एक अशा एकामागे एक अशा दोन फोडी ठेवून दिल्यानंतर मग चाकूने आपल्याला याला असं कट करून घ्यायचं आहे.
तर हे कट केल्यानंतर आपण याच्या स्लाईस अशा छान पद्धतीने करू शकतो आणि या स्लाईस तयार झाल्यानंतर पुन्हा आपल्याला शेवटी जो दोन भाग उरतात त्याला असं एकत्र जोडायचं आणि असं एका कांद्यासारखं अर्ध्या कांद्यासारखं असं जोडून मग नंतर याला उभ्या स्लाईस अशा कट करायच्या आहेत. स्लाईस कट करण्याची सोपी पद्धत आहे ही, तर नक्कीच तुम्हाला आवडली असेल अशी आशा करते. अगदी झटपट आणि भरपूर कांदे चिरायचे असतील तर तुम्ही एका कांद्याच्या दोनही फोडी एकत्र अशा धरून दोन्ही सोबत चार जरी फोडी व्यवस्थित एकामागे एक ठेवल्या तरी इझिली कट करता येतात. तुम्हाला टेक्निक आवडली असेल किंवा ही टीप आवडली असेल तर तुम्ही पण उपयोगात आणू शकता. पुढची आपली टीप आहे ती आपण आता बघूया. तर कांदा हा असा चिरल्यानंतर तो मोकळा सुद्धा लगेच होतो, आपल्याला फक्त हाताने तो असा व्यवस्थित मोकळा करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला जास्त वेळ द्यावा लागत नाही या गोष्टीसाठी की तेलामध्ये जर कांदा टाकला आणि नंतर तुम्ही तो मोकळा केला तर नंतर तो बराच वेळ मोकळा होत नाही आणि तसाच एकमेकांना चिटकलेलाही राहतो. त्यामुळे आपण तो हाताने व्यवस्थित मोकळा करून आधीच घ्यायचा आहे. पत्ताकोबीसुद्धा मी इथे चिरून घेतलेला आहे, जो आधीच तोंडी लावण्यासाठी ठेवलेला होता आणि शिल्लक होता, त्याचा वापर मी इथे खिचडीमध्ये करते. तर अशा पद्धतीने छोट्या छोट्या वस्तू उरलेल्या असतात, कधी अर्धा टोमॅटो असतो, कधी पत्ताकोबी चिरलेला असतो. अशा प्रकारे काही असतील तुमच्याकडे सुद्धा भाजीपाल्यामध्ये थोडंफार शिल्लक, तर ते सगळं एकत्रित करून आपण खिचडीमध्ये टाकलं तर ती खिचडी खूप छान अशी तयार होते आणि छोट्या छोट्या कमी कमी क्वांटिटीत उरलेला भाजीपाला उपयोगात येतो. पुढची टीप आहे ती बघूया आपण. आता आपण इथे कागद घेतलेला आहे एक आणि त्याला असं कट करून घेतलं आहे, चौकोनी आकारात छोटासा कागद घेतलेला आहे. तर इथे मी असं चौकोनी आकारामध्ये कागद कट केलेला आहे. छोटा किंवा मोठा तुम्ही तुमच्या अंदाजानुसार करू शकता, कारण याचा वापर आपल्या घरामध्ये आपण करतोय. ज्या ठिकाणी याचा वापर करतोय ना ती साईज आपल्याला बघायची आहे किती आहे ती, आणि त्यानुसार हा कागद छोटा किंवा मोठा करायचा. इथे मी डबल टेप छोटासा कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर हा पाठीमागे त्याला लावायचा आहे. तर मी इथे जुन्या नोटबुकचं हे कवर वापरलेलं आहे, तर तुम्ही सुद्धा तुमच्याकडे जुने नोटबुक असतात तर त्याचं जे कवर असतं ते वापरायचं आहे आणि व्हाईट भाग जो आहे तो बाहेरून करायचा आहे. आणि म्हणजे अशा पद्धतीने हे पूर्ण आपल्याला बोर्डसारखंच त्याचा लुक येईल. आता मी इथे सॉकेटमध्ये ह्या बोर्डच्या बोटं वगैरे जाऊ शकतात किंवा करंट लागू शकतो, म्हणून मला हे वापरात नसलेलं जे बोर्ड आहे तर यामध्ये कोणी लहान मुलांनी हात घालू नये, बोट लावू नये यासाठी, आणि बोट लावलं तर त्याचा म्हणजे करंट वगैरे येईल आणि तो आपल्याला त्रास पण त्याचा होईल, म्हणून आपण लहान मुलांपासून जर हे बोर्ड असे झाकून ठेवायचे असतील तर या छोट्याशा कागदाच्या तुकड्याचा वापर करा. डबल टेपमुळे तो व्यवस्थित आपला बोर्डावरती लावला गेला आहे, बोर्डासारखाच दिसतोय, अजिबात ओळखायला येत नाही बोर्डावरती पेपर लावलेला आहे ते.
व्हाईट पेपर असल्यामुळे
तर बघू शकता अशा पद्धतीने मी ही टीप वापरलेली आहे. आवडली असेल तर तुम्ही पण उपयोगात आणू शकता. आणि इथे मी आता एक चमचा घेतला आहे जो मी गॅसवरती गरम करून घेतलेला आहे. गॅसवरती गरम का केला, कारण आता जे हिवाळा चालू आहे, हिवाळ्यामध्ये तूप जे असतं ते भरपूर आटलेलं असतं आणि बऱ्याचदा आपल्याला भरणीमधून तूप घ्यायचं असतं, त्यावेळी ते पूर्ण घट्ट झालेलं असतं. तर ते घट्ट झालेल्या तुपामधून पटकन चमच्याभर तूप घेणं कठीण जातं, त्यामुळे आपण चमचाच गरम करून घ्यायचा आहे आणि गरम केलेल्या चमच्यामध्ये असं तूप काढून घेतलं की छान लिक्विड असं त्याचं तयार होतं आणि या लिक्विड फॉर्ममध्ये तयार झालेलं हे जे तूप आहे ते असं चमच्याभर आपण घेऊन त्याचा वापर करू शकतो. तर आपल्याला जेव्हा तूप हवं असेल तेव्हा चमचा गरम करून गॅसवर घ्यायचा, म्हणजे आपल्याला हवं तेवढंच तूप घेता येतं. परत एखाद्या भांड्यात, वाटीमध्ये किंवा मग एखाद्या छोट्याशा डब्यामध्ये काढलं आणि ते गरम केलं तर नक्कीच भांडीसुद्धा खूप खराब होतात. त्यामुळे ज्या बरणीतून तुम्हाला तूप काढायचं आहे आणि ते आटलेलं आहे ते चमच्यानेच काढू शकता, एक चमच्याभरच हवं असेल तर. पुढची आपली टीप आहे ती आपण बघूया. आपल्याला घ्यायचं आहे plastic ची बाटली आणि या plastic बाटलीमुळे आपल्या भरपूर समस्या दूर होणार आहेत आणि आपल्याला खर्चसुद्धा होणार नाही, अगदी पैशांचीच बचत होणार आहे इथेसुद्धा आणि मनी सेविंग असल्यामुळे महिलांना नक्कीच आवडेल ही टीप. आपल्याला घ्यायची आहे एक plastic ची बाटली आणि या plastic च्या बाटलीवरचं जे कवर होतं, पेपर होता, तो मी काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे कात्रीने असे ही बाटली कट करून घ्यायची आहे. वरचा भाग पूर्ण कट करायचा आहे आणि कट केल्यानंतर मग आपल्याला अशी उभीसुद्धा बाटली कट करायची आहे. उभी कट केल्यानंतर तुम्हाला फायनली ही बाटली कशी कट केलेली आहे ते दिसून येईलच. तर बघू शकता हा टूल आहे तो बनवायला एकदम इझी आहे. कसा बनवायचा ते मी व्हिडिओ जसं दाखवले त्या पद्धतीने तुम्ही पण बघू शकता आणि बनवू शकता. तर इथे फायनली हा टूल तयार होतोय. तर plastic चा हा टूल आहे, plastic बाटलीचा. तर इथे मी असं हे बनवून घेतलेलं आहे टूल आणि त्यानंतर पाठीमागून त्याला छान असं होल करून घ्यायचं आहे कात्रीने आपल्याला, जेणेकरून हा टूल आपल्याला खूप जास्त कामी येईल घरामध्ये. तर दिसायला पण अप्रतिम दिसतो. याचे वेगवेगळे उपयोग पण मी सांगणार आहे तुम्हाला आणि मी काय वापर केलेला आहे या टूलचा घरामध्ये ते पण दाखवते.
तर इथे मी आता एक चिकटपट्टी घेतली आणि चिकटपट्टीने याला थोडंसं डेकोर केलेलं आहे. तर पिवळ्या कलरची चिकटपट्टी असल्यामुळे ती लावायला पण मला इझी गेलेली आहे. खूप छान असं व्यवस्थित याच्यावर मला लावता आली. आणि अशी चिकटपट्टी लावल्यानंतर आपण ही अशी कटही करू शकतो साईडने आणि पूर्णपणे कट करायची आहे. आणि त्यानंतर दुसरी चिकटपट्टी घ्यायची जी खाली अशी बॉटमला लावता येईल आपल्याला. आणि ही बॉटमला लावलेली जी चिकटपट्टी आहे ती पण अशी राऊंड शेपमध्येच मी लावली. तर चिकटपट्टीनेच छान पद्धतीने आपल्याला हा बॉक्स सजवता येतो. आणि इथे मी काय केले, बाटली जी आहे तर ती पूर्ण अशी थोडीशी मला जशी पाहिजे तशी कमी प्रमाणातच डेकोर केलेली आहे.
फक्त येलो कलरचा माझ्याकडे टेप होता तर त्याचा वापर केला आहे. ब्लॅक टेप असेल त्यानेही तुम्ही याला सजवू शकता किंवा मग दोनही नसेल तर तुम्ही काय करायचं की एखादा नेल पेंट घेऊन त्याने पण याला छान असं डिझाईन यावरती करू शकता, जेणेकरून हे दिसायला पण अप्रतिम दिसेल. आणि बघू शकता इथे चमच्याचं स्टँड तयार झालं. चमच्याचं स्टँड तयार झाल्यानंतर मी अडकवलेलं आहे असं किचनच्या भिंतीवरती आणि फायनली हे दिसायला अप्रतिम दिसते.
अशा प्रकारे मी या बॉक्सला भिंतीवर अडकवलेला आहे. हा जो टूल आहे तो तुम्ही ब्रशसाठी आणि कोलगेट ठेवण्यासाठी सुद्धा वापरू शकता, ज्यामध्ये मी माझे इथे चमचे ठेवलेले आहेत. तुरटी पाण्यामध्ये मिसळून त्याचे फायदे काय होतात ते तुम्हाला सांगितलं आणि जुन्या नोटबुकचा रियूज पण दाखवला. सोबतच मी किचन टिप पण दाखवली, बाटलीचा रियूज दाखवला इथे. तर सगळ्या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओ.
सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.